म्हणजे निकी टिश्यूचा इश्यू करणारी मुलगी आहे. टिश्यू पडलेला असेल तरी तिचा इश्यू करायची ती. तर तिला प्रत्येक गोष्ट खटकायची. वर्षा त्या अशाच बसतात, वर्षा त्या अशाच बोलतात, वर्षा त्या अशाच चालतात, वर्षा त्या अशाच जेवतात, वर्षा त्यांनी एवढंच केलं. प्रत्येक गोष्टीचा इश्यू करणारी निकी होती.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉसचा नवा सीझन चालू झाला आहे आणि पहिलाच आठवडा घरातल्या सगळ्या सदस्यांनी तुफान गाजवला आहे आणि पहिल्या आठवड्यामध्ये एका स्पर्धकाने या घराचा निरोप घेतला आहे आणि ते सदस्य आत्ता माझ्याबरोबर आहेत, आपल्या सगळ्यांचे लाडके आणि या सीझनमध्ये सगळ्यांना खरंच आवडलेले Purushottam Dada Patil. नमस्कार दादा.
नमस्कार, रामकृष्ण हरी, जय शिवराय.
रामकृष्ण हरी, कसे आहात?
खूप छान.
मी जसं सुरुवातीला म्हटलं की तुम्ही सगळ्यांना आवडलात खूप पहिल्या आठवड्यामध्ये, कारण ज्यावेळेला आम्हाला कळलं की घराचा पहिला निरोप घेणारे सदस्य तुम्ही आहात, खूप साऱ्या अशा कमेंट झाल्या ज्या पॉझिटिव्ह होत्या आणि त्यात असं म्हटलं गेलं की घरामध्ये कोणाचाही अपमान न करता, एकही अपशब्द न वापरता खूप छान राहून बाहेर पडलेले सदस्य म्हणजे तुम्ही आहात. मला सांगा, कसा होता हा एक आठवड्याचा प्रवास? खरं तर एक आठवडा खूप कमी आहे, पण तरी तुमच्यासाठी तो एक आठवडा कसा होता?
खरं तर कलर्स मराठी आणि बिग बॉसने मला ही जी संधी दिली, त्या संधी भेटल्यानंतर मी खरं तर कलर्स मराठी बिग बॉसचे मनापासून आभार व्यक्त करतो. मला अनपेक्षित हो हे सगळं की मी ह्या घरात जातोय, तो माझ्यासाठीच एक खूप अनपेक्षित धक्का होता. काही धक्के आपल्या आयुष्यात सुखाचे असतात आणि काही दुःखाचे धक्के असतात. हा माझ्यासाठी खूप मोठा सुखाचा धक्का होता की मला बिग बॉसच्या घरामध्ये जायचं आहे. खरं तर मी कीर्तनकार, कीर्तनकाराने या घरामध्ये जायचं की नाही हा प्रश्न प्रत्येकाला पडतो, कारण की पाठीमागे कीर्तनकार ह्या सीझन येऊन गेलेले आहेत. पण मी जसा घरामध्ये जाण्या सगळं सगळं खूप असं सकारात्मक माझ्या आयुष्यामध्ये घडत गेलेलं आहे. जसं मी घरामध्ये प्रवेश केला, घरामध्ये प्रवेश केल्यानंतर अतिशय आदराने मला प्रत्येकाने तिथे माझं स्वागत केलं. पॅडीदादा असेल, अंकिता असेल, अभिजित दादा असेल, यांनी दर्शन घेऊन माझं स्वागत केलं. ते दर्शन माझं नव्हतं, मी ज्या संप्रदायाचं प्रतिनिधित्व करतो, वारकरी संप्रदायाचं, त्या वारकरी संप्रदायाच्या विचारांचं ते दर्शन होतं. आणि मला तेच पुढच्या 7 दिवसामध्ये ठेवता आलं, कारण की मी जेव्हा घरातून बाहेर पडलो तर सगळे भावनाविवश झालेले होते आणि प्रतिस्पर्धी बाहेर पडतो ह्याचा आनंद असतो कधी पण, कारण की मी व्यक्ती म्हणून जरी गेलो असलो तरी एक मी स्पर्धक होतो त्यांचा. स्पर्धक बाहेर पडतोय तर भावनाविवश झाले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अनेक स्पर्धा जेव्हा आपण पाहतो त्यावेळेस एखादा आपला स्पर्धक सोबतचा बाहेर पडताना रडतात, ते एक भावनिक वातावरण झालेलं असतं. पण ह्याच्यातही जर तुम्हाला काही दिसलं असेल तर मी बाहेर पडताना माझं दर्शन प्रत्येकाने घेतलं, तुम्ही जर पाहिलं असेल तर मला असं वाटतं की हाच माझा काय वावर होता तिथला, ह्याच्यातून तुम्हाला सर्वांना जाणवलंच असेल. तर त्यावेळेस ते दर्शन घेतलं, ते वारकरी संप्रदायाच्या विचारांचंच दर्शन घेतलं. आणि मला ज्यावेळेस त्या बिग बॉसमध्ये काही स्टँड घ्यावा लागला तर त्या त्यावेळेस मी माझ्या पद्धतीने घेतलेला आहे आणि तो लोकांना भावला. मला कलर्स मराठी बिग बॉसने हेच माझ्यासाठी खूप दिलेलं आहे आणि जेणेकरून मी आज तुमच्याशी संवाद साधतोय, हे पण बिग बॉसमुळेच साधतोय, नाहीतर नसतं झालं हे.
किती छान. तुम्ही जसं सुरुवातीला म्हणालात, की तुम्ही ज्या संप्रदायामधून येता किंवा तुम्ही कीर्तनकार आहात, तर अनेकदा असं होतं, की लोकांना असं वाटलं असेल, की मग तुम्ही बिग बॉसचा शो तुम्ही कसं काय हो म्हणालात किंवा त्यामागचं काय कारण होतं? तर मला आज जाणून घ्यायला आवडेल, की तो एक कोणता पॉइंट होता जेव्हा तुम्हाला वाटलं, की हे तुम्ही केलं पाहिजे?
मला असं वाटतं कलर्स मराठीने, बिग बॉसने हे जे व्यासपीठ मला उपलब्ध करून दिले, तसं माझ्यासोबत अनेक 15 जणांना उपलब्ध करून दिलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती एका उंचीवर गेलेला आहे. जसं की अभिजित सावंत इंडियन आयडल आहे, म्हणजे जगभरात त्याचं नाव घेतलं जातं.
हो.
त्याचा सहवास मला घडणार होता. आज त्याला फॉलो करणारे त्याचे फॅन फॉलोअर्स भरपूर आहेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले, मग पॅडी दादा असेल किंवा DP दादा असेल किंवा वर्षाताई असतील, एवढ्या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत त्या. आपण लहान असताना सर्वांनी त्यांचा अभिनय पाहिलेला आहे आणि जणू काही त्या अभिनयात जगलेले आहेत आणि त्यांना कधीतरी भेटावी अशी अपेक्षा होती. तर काही लोक असते समाजामध्ये असतात, मी आध्यात्मिक व्यक्ती आहे, तर आध्यात्मिक व्यासपीठ म्हणजे समजा आता तुमच्या घरामध्ये जर ज्येष्ठ मंडळी असतील तर त्यांना कीर्तन आवडत असणार, पण तुमच्या घरामध्ये जर तरुण मुलं असतील, मुली असतील तर त्यांना बिग बॉस आवडत असणार. मग ज्येष्ठ मंडळी बिग बॉस बघू शकतात, पण तरुण मुलांना जर कीर्तनाकडे वळवायचं असेल तर मला बिग बॉस सारख्या व्यासपीठाची निवड केली पाहिजे, की जेणेकरून जसं की आता अभिजित सावंतचे जे फॉलोअर्स आहेत कदाचित ते काही आध्यात्मिक नसतीलही, पण त्यांना अभिजित बरोबर कोण आहे, पुरुषोत्तम दादा आहेत, हे काय करतात तर कीर्तन करतात. मग ते कीर्तन कसं करतात तर असं करतात, अरे कीर्तन असं असतं, आपण पण कीर्तन ऐकूयात. ह्या एका विचाराने मी बिग बॉसच्या घरामध्ये गेलो. तिथं भांडण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत, पण ते फार मोठं व्यासपीठ आहे स्वतःची ओळख करून घेण्याचं आणि देण्याचं.
हो. खरं. त्या घरामध्ये तुम्हाला एक आठवड्यामध्ये काय एक नवीन स्वतःमधली गोष्ट जाणवली, की आपण हेही करू शकतो?
हां, म्हणजे तसं काय, मी तसा कम्फर्ट झोनमधला व्यक्ती आहे.
हां.
म्हणजे अगदी लहानपणापासून ते आजच्या क्षणापर्यंत
हं.
मला खूप माझ्या आजोबांनी, माझ्या आईवडिलांनी खूप मला खूप कम्फर्ट आणि सेफ झोनमध्ये ठेवलेलं आहे. मला फारसा काही स्ट्रगल नाही आहे माझ्या आयुष्यामध्ये, ज्या ज्या गोष्टी अशा होत गेलेल्या आहेत.
हं.
तर बऱ्याचशा गोष्टी मला इथं शिकता आल्या. एकतर पहिली गोष्ट, मोबाईलपासून मी 7 दिवस राहू शकलो. मला आईची आठवण होते खूप, आईशिवाय मी राहू शकलो. काही काही गोष्टी मनामध्ये अशा नकळतपणे येऊन जातात ना, की आपण असं राहू शकतो का? मला काही गोष्टी खायला आवडतात, त्याच्याशिवाय मी राहू शकलो. माझ्या मुलांशिवाय मी राहू शकलो. आणि हे खरं तर हेच अध्यात्म आहे की तुम्हाला डिअटॅचमेंट करता आली पाहिजे. तर ती डिअटॅचमेंट मला इथे शिकता आली.
किती छान. तुम्ही मगाशी वर्षाताईंचा उल्लेख केलात. वर्षाताईंबरोबर घरातल्या काही सदस्यांचं वागणं होतं, जे थोडं खटकणारं होतं. त्याबद्दल भाऊच्या धक्क्यावरती सुद्धा बोललं गेलं. त्यावेळेस कानउघडणी केली गेली. पण घरामधला एक सदस्य म्हणून त्यावेळेला अख्ख्या आठवड्यामध्ये जर का तुम्हाला एक चान्स मिळाला असता, की त्या गोष्टीसाठी स्टँड घ्यावा, तर तुम्ही घेतला असता का तो?
हो, मी घेतलंय स्टँड, मला माहिती नाही, कारण की मी अजून एपिसोड पाहिलेले नाही आहेत. मी स्टँड घेतलंही आहे. निकी जे अपशब्द वापरत होती, वेळोवेळा वापरत होती.
निकी वर्षाताईंबरोबर बोलताना किंवा वावरताना, तर मी त्यावेळेस तिला बोललोय, तिला त्यावेळेसही बोललो, घरातल्या सदस्यांसोबतही बोललो, हिचं हे वागणं चुकीचं आहे. तिचं वय एकतर लहान आहे, तिचा अनुभव लहान आहे. वर्षाताई आज परत प्रत्येक मराठी व्यक्तीच्या मनामध्ये त्यांचं स्थान आहे, त्या मोठ्या आहेत, कदाचित त्यांच्याकडून एखादी चूक असेल. मी सांगितलं की म्हणजे निकी टिश्यूचा इश्यू करणारी मुलगी आहे, टिश्यू पडलेला असेल तरी तिचा इश्यू करायची ती, तर तिला प्रत्येक गोष्ट खटकायची. वर्षा त्या अशाच बसतात, वर्षा त्या अशाच बोलतात, वर्षा त्या अशाच चालतात, वर्षा त्या अशाच जेवतात, वर्षा त्यांनी एवढंच केलं, प्रत्येक गोष्टीचा इश्यू करणारी निकी होती. त्यामुळे वाटायचं. आणि ती भावना अभिजितच्या डोळ्यातून तुम्हाला दिसलीच असेल जेव्हा रितेश भाऊंनी विचारलं की वर्षाताई, तर त्यावेळेस अभिजित जे रडला ते आमचं सगळ्यांचं रडणं रडला तो, कारण की आम्हालाही ते वाईट वाटत होतं. पण आम्ही सगळे घरात नवीन, निकी असेल किंवा अरबाज असेल, एक शो करून आलेले आहेत, त्यांना त्या गोष्टींची माहिती आहे.
माहिती आहे, बरोबर.
त्याच्यामुळे त्या गोष्टी आम्हाला नाही माहिती आहे, कदाचित वर्षाताईंनाही त्या गोष्टी माहिती नसतील की ह्या कशा वागतायत. पण इथं निकीचंही चुकत होतं आणि मला असं वाटतं की ताईंचंही चुकत होतं, कारण की ताई बऱ्याच गोष्टी ताणून धरायच्या, तर ताईंनी त्या ताणून नाही धरल्या तर बऱ्याच गोष्टी सरळ होतील. पण मला नाही वाटत त्या दोघींमध्ये तसं होईल म्हणून, की इथून पुढचा जो त्यांचा प्रवास आहे घरातला तसं होईल असं मला वाटत नाही. निकी निकीच्या मुद्द्यांवर ठाम असणार आहे आणि वर्षाताई त्यांच्या मोठेपणावर ठाम असणार आहेत, असंच होणार आहे ते.
दादा, असं बरेचदा म्हटलं जातं की बिग बॉसचं जे घर आहे ना, तिथे भांडणं, तंटे ह्या सगळ्या गोष्टी होतातच, पण तिथे अनेकदा नव्या मैत्रीची सुद्धा सुरुवात होते. बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर आत्ता जेवढे आधीचे सगळे सीझन झाले त्यातले आपण सदस्य बघितले, जे त्यातले काही जण आजही खूप छान मित्रमैत्रिणी आहेत, ते आजही छान एकत्र असतात. तुम्हाला काय वाटतं, हा सीझन संपल्यानंतर जर का तुमची कोणाशी छान शेवटपर्यंत मैत्री टिकावी किंवा ती टिकणार आहे असं वाटत असेल तर तो सदस्य कोणता असेल की तो बाहेर आल्यानंतर देखील तुमची मैत्री कायम राहील?
मला स्वतःला मैत्री वाढवायची आहे. अभिजित दादा सावंत, डीपी दादा, पॅडी दादा, अंकिता, सूरज, घनश्याम या सर्वांबरोबर मला माझी मैत्री वाढवायची आहे.
क्या बात आहे. जर का घरातल्या प्रत्येक सदस्याचं एका शब्दात वर्णन करायचं असेल तर कसं कराल तुम्ही? घेऊ नावं.
हां, तुम्ही घ्या नावं, तुम्ही सांगा.
पहिलं निकी,
निक्की फार हट्टी आहे, म्हणजे हट्टी आणि हेकेखोर आहे, भांडखोर आहे.
पॅडी दादा,
पॅडी दादा समजूतदार आहेत.
अभिजित सावंत,
अभिजित सावंत प्रेमळ आहे.
घनश्याम,
घनश्याम <laughs> अवखळ आहे.
निखिल,
निखिल स्वतःला शहाणा समजतो.
अरबाज,
अरबाज कॉपी पेस्टवाला माणूस आहे. निकीचंच सगळं ऐकतो तो.
वैभव.
वैभव पण तेच, जसा अरबाज तसाच वैभव.
वैभव अरबाज.
हां, म्हणजे ते रितेश भाऊ पण बोलले ना की अरबाज सेकंड अरबाज वैभव आहे. स्वतःचं मतच नाही आहे त्याला. आणि ॲक्च्युली तो खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे त्या गेममधला, पण त्याला कळत नाही आहे, त्याचं स्वतःचं अस्तित्व त्याला कळत नाही आहे. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केलेली आहे. त्याला कळलं पाहिजे की आपण योग्य आहोत का अयोग्य आहोत, किंवा आपल्याशी वागणारी माणसं योग्य आहेत का अयोग्य आहेत. म्हणजे इतकं मी स्पष्टपणे बोलतोय, त्याने स्वतःचा गेम तयार केला पाहिजे, ना की अरबाज आणि निक्कीच्या मताने चाललं पाहिजे. त्याला जर तिथं विनर व्हायचं, तो म्हणतो नाही मी करणारच आहे, मी खेळणारच आहे, मला माहिती नाही का, मला असं नाही का, मला तसं नाही का, मी हे नाही का, ते नाही का, तर ते त्याचं चुकतंय.
वर्षाताई.
वर्षाताई <laughs> वर्षाताई काय, मी त्यांना म्हणजे वर्षाताईंमध्ये मी माझी आई पण बघतो, वर्षाताईंमध्ये मी माझी बहीण पण बघतो. त्याच्यामुळं त्या प्रेमळ पण आहेत, समजूतदार पण आहेत, पण थोड्याशा हेकेखोर पण आहेत.
अंकिता.
अंकिता इमोशनल आहे, भावनिक आहे.
सूरज.
सूरज भोळा आहे, खूप भोळा आहे, इतका भोळा आहे की मी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सांगेल की त्याला सपोर्ट करा, कारण की त्याचं आयुष्य स्थिर होईल या एका गोष्टीमुळे. आम्ही एक टप्पा ओलांडून आलेलो माणसं आहोत. आमच्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत. आम्ही एका टप्प्यावर आलेली माणसं आहोत. एक पण सूरजसाठी, सूरज असेल, घनश्याम असेल, ह्यांच्यासाठी हा एक खूप मोठा माइलस्टोन आहे ह्यांच्यासाठी.
हो.
कारण की सूरज इतका भोळा आहे. तो मला आता म्हटलं, दादा आता मी बाहेर आलो, तुम्ही बाहेर आलात ना की मग मला लग्न करायचं आहे, तुम्ही मला मुलगी पाहाल का लग्नासाठी? अरे म्हटलं पाहिल. आणि त्याची मरी माता म्हणून त्याची जी देवी आहे त्या मरी मातेवर त्याची नितांत श्रद्धा आहे. देवावर फार श्रद्धा आहे. तो निकीला बोलतो छोटे कपडे घालू नकोस. तो वर्षाताईंना म्हणतो तुम्ही माझी आई आहात. मला म्हणतो दादा तू माझा मोठा भाऊ आहेस, मला लग्न करायचं आहे, मला म्हणजे माझ्याबरोबर जी लग्न करेल ना तिला, मला आई नाही आहे त्याच्यामुळे तिला सासूचा जाच नसेल, मला वडील नाही आहे त्याच्यामुळे त्याला सासऱ्याचा जाच नसेल, तिने फक्त माझ्यावर प्रेम करावं, मला सांभाळावं, ती देखणी नसली तरी चालेल, तिने मला सांभाळावं, माझं यूट्यूब आणि माझं Instagram सांभाळावं.
<laughs> आई गं! <chuckles> किती गोड.
<laughs> आणि खरंच तो भोळा आहे, म्हणजे नॅचरल आहे, नैसर्गिक आहे ते.
हो, आणि ते दिसतंय पण.
ते गुलीगत धोका, बुक्कीत टेंगुळ वगैरे हे सगळं नॅचरल आहे.
हो. हो.
ते SQ RQ ZQ हे त्याचं ते सगळं नॅचरल आहे.
हां.
खूप भारी आहे तो सूरज, मस्त आहे.
त्याला खूप मिस करताय ना तुम्ही?
खूप मिस करतोय मी, घनश्यामला मिस करतोय. खूप हुंसून हुंसून रडला तो बाहेर येताना, म्हणजे तुम्ही बघितलं असेल मी बाहेर येताना तो खूप रडला.
हो.
मी अंकिता ताईला मिस करतोय, DP दादाला मिस करतोय, सगळ्यांना मिस करतोय. मला असं वाटतं की बिग बॉसने मला परत घरात बोलवावं, वाईल्ड कार्ड एंट्री मला परत द्यावी बिग बॉसने, असं वाटतंय. कदाचित बघू आता काय पांडुरंगाच्या मनात.
बरं, नेक्स्ट नाव आहे जान्हवी.
जान्हवीकडे स्वतःचा खेळ आहे, तिला तो खेळता येत नाहीये. तिने पण निक्कीच्या मनाने खेळू नये, कारण की तिचा एक फार मोठा चाहता वर्ग आहे आणि ती पण खूप प्रेमळ आहे. ती खाण्याची काळजी तिने खूप माझी घेतली. मला माझ्या खाण्याची काळजी घेणारी योगिता, अंकिता आणि जान्हवी तिघींनी खूप काळजी घेतली माझ्या खाण्याची. आवर्जून मला अगोदर बनवायचे, नंतर स्वतः स्वतःसाठी सगळं बनवायचे. अगदी म्हणजे की दादांना हे असं नको आपल्याला, ते इतकी काळजी घेतली माझी. खूप प्रेमळ आहेत.
आर्या.
आर्या बालिश आहे.
तिला गेम प्लॅन आहे तिच्या डोक्यामध्ये, तिला खेळता येईल, पण ती थोडीशी जरा बालिश, बालिश मीन्स म्हणजे थोडंसं जरा कसं अवखळपण आहे त्याच्यामध्ये.
अवखळपणा आहे.
हां, अवखळपण आहे, बाकी काही नाही.
योगिता.
योगिताही समजूतदार आहे, खूप समजूतदार आहे योगिता. रडूबाई आहे, रडती रडती, डोळ्यातून नवऱ्याची आठवण येते तिला सारखी.
<laughs>
ठीक आहे, स्ट्रॉंग हो आणि खेळ. कारण की काल DP दादा, मी आणि योगिता ह्यांच्यामध्येच होतं. मला वाटत होतं योगिता किंवा मी, आम्ही दोघांपैकीच कोणीतरी बाहेर जाईल. आणि रितेश भाऊ पण म्हणले तुम्ही दोघं कमी दिसलात म्हणून. तर मग ते त्यांनी खेळावं, तिच्याकडे आहे तो गेम प्लॅन.
लास्ट नाव DP दादा.
DP दादा हजरजबाबी आहे, विनोदी आहे आणि इमोशनल आहे. खूप भारी माणूस आहे, खूप भारी माणूस आहे DP दादा.
क्या बात है!
पॅडी दादा खूप भारी माणूस आहे एकदम. हे खूप माणसं आहेत. मला आहे ना बिग बॉसच्या घराने हे दिलं मला, मला माझी माणसं दिली की ज्यांच्याबरोबर मी स्वतः मी दर आठवड्याला मी मुंबईत येणार आहे. जो येईल बाहेर त्याला भेटण्यासाठी मी बाहेर येणार आहे, पण मी अरबाजला भेटायला नाही येणार बाहेर, कारण की त्याच्यामुळे मी घराच्या बाहेर आलो आहे.
पण दादा, तुम्ही मगाशी जे म्हणालात, की तुम्हाला परत जायला आवडेल. समजा तुम्हाला एक असा चान्स मिळाला, की तुम्हाला परत बिग बॉसच्या घरामध्ये जायला मिळालं, तर तेव्हा तुमची ती स्ट्रॅटेजी काय असेल त्यावेळेसची?
नाही, मी ॲक्च्युली वर्तमानात जगणारा व्यक्ती आहे. मी नेहमी सांगत असतो, भूतकाळाचा विचार किंवा भविष्याची चिंता आपल्याला वर्तमान खराब करत असते.
हं. हो.
तर मी आता घराच्या बाहेर आहे. माझा विचार आहे की बोलवावं मला, ज्या गोष्टी माझ्याकडून राहिलेल्या आहेत.
हं.
पण मला तुम्ही जर पाहिलं असेल सोशल मीडियावर तर माझ्या प्रत्येक कृतीचं स्वागत होतं आहे.
हं. हो.
तुम्ही जर म्हणजे तुम्ही संयमाने राहिलात, तुम्ही कोणता अपशब्द वापरला नाहीत, तर ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह आहेत.
हो. हं.
कारण की मी मठाधिपती आहे, मी कीर्तनकार आहे, मी आउट ऑफ the way जाऊन काहीच करू शकणार नाही तिथे.
हं. हो. हं.
पण जे काही करेल ते आता खूप विचारांनी करेल तिथे जे करायचं आहे ते.
बरोबर. क्या बात है! त्या घरामध्ये जाऊन तुम्हाला अध्यात्माचा तुमच्या इतक्या वर्षांचा अभ्यास जो काही आहे, तिथे जाऊन तुम्हाला काय वेगळं काही जाणवलं किंवा तुम्हाला तिथे जाऊन असं वाटलं, की ह्या गोष्टीचा आपल्याला घरात राहण्यासाठी खूप फायदा होऊ शकतो?
मी तेच बोललो ना, एक डिअटॅचमेंट मला शिकता आली तिथून.
हं.
म्हणजे कसं पटकन एखाद्या गोष्टीपासून की खूप असं पटकन मोबाईल बाजूला झाला, पटकन घरातली लोकांचा संपर्क तुटला, पटकन आवडती वस्तू खाण्यापासून सुटली, पटकन आहे त्या स्थितीमध्ये राहण्याचा सराव झाला.
हं. हं.
ह्या गोष्टी मी शिकलो. एक्सेप्ट करा तुम्ही जे आयुष्यामध्ये घडतंय ते स्वीकारा, ते स्वीकारून तुम्ही आपलं जीवन जगा, हे खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं.
पटकन शिकलो मी. मी माझ्या आईबरोबर बोलल्याशिवाय कधी राहत नाही.
हं.
माझी मुलगी माझी वाट पाहत असते, तिच्यासोबत बोलल्याशिवाय मी राहत नाही.
हं.
माझ्या काही जीवाची माणसं आहेत, त्यांच्यासोबत मी दिवसातून एकदा तरी बोलतो.
हं.
मी अजूनपर्यंत त्यांच्याशी बोललेलो नाही. सकाळी फोन आलाय माझ्याकडे हातात, तरी पण मी अजून बोललेलो नाही त्यांच्यासोबत.
हं.
ही एक डिअटॅचमेंट आहे, ती खूप महत्त्वाची आहे आयुष्य जगताना मला असं वाटतं. कारण की काय आहे ना, आपण आज ॲक्टिव्ह मोडमध्ये आहोत म्हणून लोकं आपल्यासोबत आहेत, पण तरी देखील काही लोकं आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारी माणसं असतात, ती पण कधी ना कधीतरी आपल्या आयुष्यातून निघून जात असतात. तर ती गेल्यानंतर खूप त्रास होतो. त्या गोष्टी मी तिथं शिकलो की आपल्याला राहता येऊ शकतं ह्या सगळ्यांपासून वेगळं.
हं.
तुम्ही एक आठवडा होतात घरात आणि घर म्हटल्यावरती एक आपला आवडता एक कोपरा असतो, एक हळवा कोपरा असतो. त्या घरामधला तुमचा आवडता किंवा एक असा हळवा कोपरा कोणता होता?
माझा लिव्हिंग एरियामधला जो सोफ्याचा एक कोपरा होता उजव्या बाजूचा, तो मला खूप आवडत होता.
हां.
तिथे मी कम्फर्ट बसायचो. कारण की आम्हाला पहिलंच शिक्षा झाली बेडवर झोपायचं नाही म्हणून.
हो.
त्याच्यामुळे मी लिव्हिंग एरियामध्येच झोपत होतो.
हां.
घनश्यामच्या शेजारी मी, माझ्या शेजारी DP दादा, DP दादाच्या शेजारी अभिजित दादा. आम्ही चौघजण लिव्हिंग एरियामध्ये झोपायचो. लिव्हिंग एरिया असा होता की बेडरूममधून पण तिथे ॲक्सेस होता, किचनमधून पण ॲक्सेस होता, गार्डनमधून पण ॲक्सेस होता.
दिसायचं. हो.
त्याच्यामुळं तो एरिया मला खूप आवडायचा की सगळे एकत्र यायचे तिथे. ते मला खूप आवडायचं.
क्या बात है! खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत आणि आम्हालाही तुम्हाला पुन्हा पाहायला आवडेल आणि त्यावेळेसचे वेगळे दादा आम्हाला बघायला खूप मजा येईल, कारण त्यावेळेसची वेगळी एक अजून काय म्हणतात तेव्हाची परिस्थिती एक वेगळी असेल घरामधली. पण मला असं वाटतं या गप्पांचा शेवट जाता जाता छान तुमच्या कीर्तनाने झाला तर फार छान वाटेल. दोन ओळी तुम्हाला ज्या आवडतील त्या प्लीज.
खरं तर <clears throat> मी आध्यात्मिक व्यक्ती आहे. कुठेही असलो तरी पांडुरंगाच्या चरणाचा ध्यास मला आहे. मी बिग बॉसच्या घरामध्ये होतो, मला असं वाटतं ही पांडुरंगाची इच्छा आहे. मला तुम्ही पहा, एक टास्क झाला, त्याच्यावेळेस नॉमिनेशन टास्क होता, त्यावेळेस सगळं चेहऱ्यावर काळा धूर सोडण्यात आला, तर माझा चेहरा काळा झाला.
हो.
काही माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना ते आवडलं नाही, पण त्यांना मी सांगेल, जे आपला आराध्य दैवत आहे पांडुरंग परमात्मा, तोच काळा आहे. त्याच्यामुळं तो रंग माझ्यावर आला तर काय नाराज होऊ नका. तर तो ठाईचाची काळा अनेधिभाऊ काळा म्हणून वेदा चाळा लावेला, तो काळा आहे. तर मी माझ्या कपाळावर पण उभा बुक्का लावतो. मी कुठेही असलो तरी पांडुरंगाच्या चरणाचा ध्यास माझा कायमचा असतो. म्हणून मी एवढंच सांगेल, देह असो माझा भलती ठाई, माझा देह कुठेही असलं, माझं शरीर कुठेही असलं, देह असो माझा भलती ठाई, चित्त तुझ्यापायी असो द्यावे. हीच एक पांडुरंगाकडे मागणी. माझं चित्त फक्त तुझ्या जवळ असू दे. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गायन आवडी, हेची माझी सर्व जोडी. पांडुरंग, तू मला बिग बॉसच्या घरामध्ये घेऊन गेलोय, तिथं पण जाऊन तुला माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं घडवायचं असेल म्हणून तू मला तिथपर्यंत घेऊन गेला. तर ते जे तुझ्या चरणाबरोबरचं अनुष्ठान आहे किंवा अनुसंधान आहे ते कायमस्वरूपी राहावं, बस एवढीच एक इच्छा.
फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि लवकरात लवकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुम्ही पुन्हा घरामध्ये यायची तुम्हाला संधी मिळाली तर आम्हाला नक्कीच आवडेल पाहायला. कारण का आत्ता तुमच्याशी गप्पा मारताना मला एक जाणवलं की तुम्ही फार बोलके आहात आणि तुम्ही खूप छान बोलता. तर मला वाटतं तुम्हाला जर काही संधी परत एकदा मिळाली तर तिथे जाऊन दिसणारे जे दादा असतील ते काहीतरी वेगळे असतील.
नक्कीच, नक्कीच, नक्की.
फार मस्त वाटलं. Thank you so much. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.